माझी शाळा मला आजही आठवे रे तुम्हा शाळेमध्ये मला वाटते झाली रे सग इला डब्बा खाईची मजा बिगिस आता पोटात झा हरी चाय दादा शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची अनेक एक आम्ही होतो जे चतुराणी विमानावर उडवायचे तेही नको तिथे लँड व्हायचे बाईंच्या तासाला डंगल येणारे दोनच प्रश्न रिकाम्या जागा भरा आणि जोड्या लावा पेपरातल्या जोड्या लावता लावता वर्गातलाही जोड्या अचूक लावायला लागलो पाठ केलेलं काहीच नाही किती रट्टा पेपरला प्रश्न पिकनिकला रंगायची मुला मुलींची अंताक्षरी आणि सोबतीला असायची बटाट्याची भाजी आणि पुरी खुन सजिड चिडवी मारा मारा खिल्ली उडवा उडवी हे hey, हे hey, हे hey, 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 hey. गुहेतरी चातल गोष्ट साधी पण देवाची फीलिंगज भारी जतस येते शाळेची पूर्व परीक्षा शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा जाणीव झाली शाळा आता आपली कायमची सुटली मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा सेंड ऑफचा ते शेवटचे क्षण आठवते बागडलो पंखा त बळ दिल तू पक्षी बनून सัจज हालो ओल्या मातीचा गोळाला दिलास तुवाकार संस्कार संस्कार घडवूनी शिप तू केले साकार मायने बर का सजवीने दुसरे घर मानू पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडू दे आईच्या मायने लाविलाजेने शीती शाळा ती माझी शाळा धन्य मराठी शाळा अजूनही मिस करतो ते सारे ते क्षण तो जिव्हाळा मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा